श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी इथे लावा एक दिवा, दुःख दारिद्र्य संकट दूर होतील असा दिवा नक्की लावा. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी वैभव ऐश्वर हे नक्की येते. वर्षानुवर्ष घरामध्ये दुःख असेल, दारिद्र्य असेल, दारिद्र्य पाठ सोडत नसेल तर हा दिवा लावायला विसरू नका. या वर्षी तुम्ही हा दिवा लावून बघा, पुढच्या वर्षी तुम्हाला याचे प्रभाव नक्की दिसून येतील. या वर्षीपासून तुम्हाला याचे प्रभाव दिसून येतील. हा दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. तुम्ही कोणतीही सेवा नाही केली तरीही चालेल, पण हा छोटासा दिवा लावायला विसरू नका. कारण आपण कोणतंही शुभ कार्य करतो, देवी ते देवतांचे उपासना करतो, नामजप करतो, तेव्हा आपण दिवा प्रज्वलित हा नक्की करतो. कोणतंही कार्य सिद्धीस फळ मिळावे यासाठी आपण दिवा नक्की लावतो. हा दिवा तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लावायचा आहे. कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे, दिव्यामध्ये काय टाकायचे आहे, कोणता मंत्र बोलायचा आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा व एक लाईक करायला विसरू नका. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तुम्हाला दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही कितीही कामात असाल तरीही हा दिवा लावायला विसरू नका. या दिवशी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी कोणतंही शुभ कार्य केल्याने किंवा लक्ष्मीची कोणतीही छोटी मोठी सेवा केल्याने याचे फळ नक्की मिळते. घरामध्ये लक्ष्मी माताला आकर्षित करून घेण्यासाठी आपण हा दिवा नक्की लावायचा आहे. वर्षानुवर्ष मेहनत घेऊनही प्रगती होत नसेल, दारिद्र्य दुःख पाठ सोडत नसेल, ज्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड वास करते त्या घरामध्ये कधीही दुःख दारिद्र्य नसतं. ज्या घरामध्ये दुःख दारिद्र्य आहे त्यांचेही स्वप्न असतात, मलाही काही खरेदी करायचे आहे. कोणाचं स्वप्न असतं, कोणाला घर खरेदी करायचं असतं, कोणाच्या बऱ्याच इच्छा असतात, कोणाला वाटतं प्रॉपर्टी खरेदी करायची आहे, पण दुःख दारिद्र्य पाठ सोडत नाही. त्यासाठी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. इतर वेळेस आपण भरपूर सेवा करतो, उपाय करतो, तरीही कोणताही प्रभाव दिसून येत नाही. पण लक्ष्मी पूजनाच्या दिवशी हा छोटासा दिवा लावल्याने तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रभाव दिसून येणार आहेत. म्हणून हा दिवा लावायला विसरू नका. घरामध्ये पिरियड्स चालू असतील, कोणाला पिरियड्समध्ये असाल तरीही कोणाकडूनही घरामध्ये कुटुंबामध्ये कोणीही लावू शकतं. यासाठी तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. दिवा लावण्यासाठी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी 6 वाजण्याच्या आधी तुम्हाला घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. पूर्ण घरामध्ये झाडू मारायचा आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ किंवा तुम्हाला एक कापूर टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. देवासमोर तुम्हाला दिवा अगरबत्ती लावायची आहे. देवासमोरही थोडी साखर किंवा तुम्ही दिवाळीमध्ये कोणताही गोड पदार्थ बनवला असेल तो ठेवायचा आहे. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तुम्हाला मेन मुख्य दरवाजा आहे तिथे उंबरठ्यावर हा दिवा लावायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला पूर्वेला तोंड करून बसायचं आहे आणि हा दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा घ्यायचा आहे. दिव्याला आसन द्यायचं आहे. एका प्लेटमध्ये दिवा ठेवायचा आहे. त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे. दिव्यामध्ये तूप टाकायचं आहे. बघा, इतर वेळेस आपण तूप कोणाला शक्य असतं किंवा नाही, पण या दिवशी थोडंसं तरी तुम्ही तूप दिव्यामध्ये नक्की टाका, कारण लक्ष्मी माताला आकर्षित करून घेण्यासाठी आपण एकच दिवस हा दिवा लावणार आहात. म्हणून तुमच्याकडे थोडंही तूप असेल तरीही तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला यामध्ये कापूस वात टाकायची नाही. आपण हातामध्ये लाल कलावा बांधतो, लाल पिवळा, त्याची तुम्हाला वात बनवायची आहे आणि ती वात तुम्हाला दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला 2 विलायची टाकायच्या आहेत, एक लवंग टाकायची आहे, एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आहे. बघा, जे काही आपण या दिव्यामध्ये टाकणार आहात ते लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे आणि लक्ष्मी माताला आकर्षित करून घेण्यासाठी या वस्तू दिव्यामध्ये नक्की टाका. या दिवशी खूप थोड्या वस्तू आहेत, तुम्हाला बाहेरूनही खरेदी करून आणू शकता. छोट्या वस्तू आहेत, जास्त मोठ्याही नाहीत, पण याचा प्रभाव खूप आहे. या दिवशी असा दिवा नक्की लावायचा आहे. वर्षानुवर्ष दुःख दारिद्र्यामध्ये दिवस जात असतील तर असा दिवा लावायला विसरू नका. दुःख दारिद्र्य दूर होतील, घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. लक्ष्मी अखंड लक्ष्मीचा वास घरात राहणार आहे, म्हणून हा दिवा नक्की लावायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याआधी तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू अक्षता लावायच्या आहे. थोडीशी साखर नैवेद्य ठेवायचा आहे. लक्ष्मी माताला तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या घरामध्ये लक्ष्मी माता तुझे स्वागत आहे, तू माझ्या घरामध्ये ये, तुम्हाला असं बोलायचं आहे. आणि हा दिवा तुम्हाला पूर्वेला तोंड करून ठेवायचा आहे. तुमचाही चेहरा पूर्वेलाच असायला हवा, पण तुम्ही पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. दिवा हा तुमच्या बाजूने असायला हवा, पण तुमचं तोंड आहे ते पूर्वेला तोंड करून बसायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने तुम्हाला लवकरात लवकर याचे अनुभव यायला सुरुवात होणार आहे.
घरामध्ये दुःख दारिद्र्य असेल, घरामध्ये कितीही काहीही केले तरीही प्रगती होत नसेल तर तुम्ही हा दिवा लावायला विसरू नका. आणि तुम्हाला लक्ष्मी माताचा कोणताही एक मंत्र येत असेल तरीही तुम्ही बोलू शकता किंवा तुम्ही जय लक्ष्मी माता असे 11 वेळा बोला आणि लक्ष्मी माताला तुमच्या घरामध्ये बोलवा. तुम्हाला बोलायचं आहे, माझ्या घरामध्ये तुझे स्वागत आहे, मी आज तुला माझ्या घरामध्ये बोलवत आहे, लक्ष्मी माता माझ्या घरामध्ये ये, माझ्या घरामध्ये अखंड वास कर, असे तुम्हाला बोलायचं आहे. हा दिवा खूप चमत्कारी आहे. छोटा छोटा दिवा आहे, तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही हा उपाय करण्यासाठी. तुम्ही घरामध्ये तुमच्या लक्ष्मीपूजन होत असेल किंवा नसेल तरीही हा दिवा नक्की लावा. श्री स्वामी समर्थ.